तारीख होती 31 मे 2025. सुब्रमण्यम नेहमीप्रमाणे कामानिमित्त सकाळी घराबाहेर पडले, मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाही. त्यामुळे वाट पाहणाऱ्या पत्नी मीनाक्षी अम्माने सुब्रमण्यम यांना संपर्क केला, पण कॉन्टॅक्ट होत नव्हता. नंतर पत्नीने सुब्रमण्यमच्या मित्रांशी संपर्क केला, पण काही पत्ता लागला नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी पतीची वाट पाहिली, तरी सुब्रमण्यम आलेच नाही. शेवटी मीनाक्षी अम्माने 2 जूनला थेट कद्दूर पोलीस स्टेशन गाठलं आणि पती सुब्रमण्यम बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. एकीकडे पोलिसांनी सुब्रमण्यम यांच्या मोबाईल लोकेशनवरून शोध सुरू केला, तर दुसरीकडे 3 जूनला कद्दूर रेल्वे स्टेशन जवळील रेल्वे ट्रॅकवर अर्धवट जळालेला एक पाय रेल्वे पोलिसांना आढळून आला. त्यांनी ही माहिती कद्दूर पोलिसांना कळवली आणि तपास सुरू झाला एका खतरनाक मर्डर मिस्ट्रीचा, ज्या 56 वर्षीय आजीबाई असणाऱ्या मीनाक्षी अम्माला पोलिसांनी अडीच महिन्यांनी अटक केली. पोलीस तिच्यापर्यंत कसे पोहोचले? सुब्रमण्यम यांच्यासोबत नक्की काय झालं होतं? हादरवून टाकणाऱ्या या घटनेची सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, ही थरारक घटना आहे कर्नाटकातील chikkamagaluru जिल्ह्याच्या कद्दूर शहरातली. 60 वर्षीय सुब्रमण्यम हे व्यवसायानं शिंपी होते. त्यांचं कद्दूर शहरातच टेलरिंगचं शॉप होतं, तर 56 वर्षीय पत्नी मीनाक्षी अम्मा या घर सांभाळायच्या. या जोडप्याला 2 मुली होत्या. त्यांचं लग्न होऊन त्या सासरी गेलेल्या. त्यांना मुलं बाळही झाली. सगळं काही सुरळीत सुरू होतं. दरम्यान 4 वर्षापूर्वी मीनाक्षी अम्माचे कद्दूर मधीलच रहिवासी असणाऱ्या 33 वर्षीय प्रदीप सोबत प्रेमसंबंध जुळले. पती सुब्रमण्यम यांचा मित्र असल्यामुळे प्रदीपचं घरी येणं जाणं होतंच. शिवाय नंतर मोबाईल नंबरची देवाणघेवाण होऊन त्यांच्यात संवादही सुरू झाला. काही दिवसांपूर्वी या गोष्टीची भनक सुब्रमण्यम यांना लागली. यावरून पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागला. त्यामुळे आपल्या प्रेमसंबंधात अडथळा ठरणाऱ्या सुब्रमण्यमला संपवण्याचा कट मीनाक्षी अम्माने रचला आणि प्रियकराच्या मदतीने सुब्रमण्यमची अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या करून आणली. तर 31 मेच्या दिवशी सुब्रमण्यम आपल्या टेलरिंग शॉपवर जाण्यासाठी सकाळी घराबाहेर पडले. दिवसभर दुकानात काम केलं. दुकान बंद करणार तेवढ्यात प्रदीप हा सिद्धेश आणि विश्वास या 2 मित्रांसोबत त्या ठिकाणी आला. तिथे त्यांच्यात अगदी नॉर्मल गप्पा झाल्या आणि अंधार झाल्याने प्रदीपने दारू पिण्याचा हट्ट धरला. त्यामुळे सुब्रमण्यम सह सर्वजण प्रदीपच्या कारमध्ये बसले. पुढे दारू देखील खरेदी केली. कद्दूर पासून 24 किलोमीटर अंतरावर साखरेपटना परिसर आहे, तेथे ते गेले. चौघांनी मिळून दारू पिली. नंतर प्रदीपने नशेतच सुब्रमण्यम यांचा गळा दाबून खून केला. आता मृतदेहाची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करायचा होता. त्यासाठी आरोपींनी मृतदेह पेटवून दिला, पण सुब्रमण्यम यांचा मृतदेह अर्धवटच जळाला होता. त्यामुळे आरोपींनी मृतदेहाचे अवयव वेगवेगळ्या बाजूला फेकून दिले आणि ते पसार झाले. हे सगळं घडलं 31 मेच्या रात्री. दुसरीकडे मीनाक्षी अम्माने बनाव रचला आणि 2 जूनला कद्दूर पोलीस ठाण्यात पती सुब्रमण्यम बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी सुब्रमण्यमचा मोबाईल लोकेशनद्वारे त्याचा शोध चालू केला. तेवढ्यात कद्दूर रेल्वे स्टेशन जवळील रेल्वे ट्रॅकवर अर्धवट जळालेला एक पाय रेल्वे पोलिसांना आढळून आला. एका भटक्या कुत्र्याने तो पाय रेल्वे रुळावर ओढत आणला होता.
रेल्वे पोलिसांनी ही माहिती कद्दूर पोलिसांना कळवली. त्यांचं दुसरं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी आजूबाजूच्या परिसराची तपासणी केली. तेव्हा त्या परिसरात अर्धवट जळालेले मृतदेहाचे इतर काही भाग सापडले. तो मृतदेह सुब्रमण्यम यांचाच आहे हे पोलिसांना तपासात स्पष्ट झालं. पतीच्या खुनाची बातमी कळताच मीनाक्षी अम्मा दुःखी झाली. पोलिसांना आपल्यावर संशय येऊ नये याची पुरेपूर काळजी मीनाक्षी अम्माने घेतली होती. त्यामुळे आरोपींना शोधण्याचं मोठं आव्हान कद्दूर पोलिसांसमोर उभं राहिलं होतं. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला. सुब्रमण्यमच्या टेलरिंग शॉप जवळचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या सीसीटीव्हीत 31 मेच्या रात्री 8 वाजेच्या सुमारास सुब्रमण्यम, प्रदीप, सिद्धेश आणि विश्वास हे कारमध्ये बसताना पोलिसांना दिसून आले. त्या आधारावर 8 जूनला पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली. त्यांची कसून चौकशी केली असता तिघांनी सुब्रमण्यमच्या हत्येची कबुली दिली. शिवाय मृतदेहाचे जे तुकडे सापडले होते तेही सुब्रमण्यम यांचेच होते असंही चौकशीतून स्पष्ट झालं. तपास जसा जसा पुढे सरकत गेला तसं तसं पोलिसांना समजलं की प्रदीप आणि मीनाक्षी अम्मा यांचे प्रेमसंबंध होते. परंतु हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांकडे एकही पुरावा नव्हता. शिवाय पोलिसांनी मीनाक्षी अम्माची अनेकदा चौकशी केली, पण प्रेमसंबंध किंवा पतीच्या हत्येत आपला कसलाही सहभाग नसल्याचं ती वारंवार सांगत आरोप फेटाळून लावत होती. आरोपी प्रदीपचा मोबाईल ताब्यात घेऊन सगळे CDR पोलिसांनी तपासले, पण त्यात मागील 6 महिन्यांपासून मीनाक्षी अम्माशी त्याचा संपर्कच झाला नसल्याचं समोर आलं. पुढे पोलिसांनी जेव्हा मीनाक्षी अम्माचे CDR तपासले तेव्हा त्यांना असं आढळून आलं की ती सातत्याने एका मोबाईल नंबरवर कॉल आणि मेसेज करत होती. पोलिसांच्या तांत्रिक चौकशीत तो मोबाईल क्रमांक प्रदीपच्या आईच्या नावावर असल्याची माहिती समोर आली. त्यावरून मीनाक्षी अम्मा व प्रदीपचे प्रेमसंबंध तर स्पष्ट झाले, पण पतीच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपाखाली कद्दूर पोलिसांनी सोमवारी मीनाक्षी अम्माला कायदेशीर अटक केली. त्यानंतर आता नातवंड खेळवणाऱ्या 56 वर्षीय आजीबाई म्हणजे मीनाक्षी अम्मा आणि 33 वर्षीय प्रदीपच्या प्रेम प्रकरणाची तसेच त्यांनी केलेल्या भयंकर कांडाची चर्चा रंगली. त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.